गट क्रमांक या मैदानाचा पंधरा सुटला आणि पंधरा मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या पाहतायत आणि सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला लागला. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. गट क्रमांक पंधराचा निकाल, पंधराचा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी श्री जानाई प्रसन्न सागर गोडसे सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आबा आहेत की तिथं? घ्या सोळा लावून घ्या. आता गट पुकारत असताना चिठ्ठ्या जरा थोड्या.